विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. शासकीय रुग्णालय असूनही उत्कृष्ट आणि दर्जेदार आरोग्य सेवा देण्याची ख्याती ठाणे सिव्हिल रुग्णालयाची सर्वदूर पसरली आहे. त्याचाच प्रत्यय दोन बालकांसह पालकांनाही नुकताच आलाय. मुरबाड परिसरातील पाच वर्षाची एक मुलगी आणि आंबिवलीतला दहा वर्षाचा मुलगा यांना मोतीबिंदू झाला होता. त्यामुळे दृष्टीदोष निर्माण झाला. अगदी बालवयातच हा प्रश्न निर्माण झाल्यामुळे या बालकांचे पालक चिंतेत होते. ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात मोतीबिंदू शस्त्रक्रिया चांगली होत असल्याचं समजल्यावर या दोनही बालकांचे पालक तिथे गेले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली या दोनही बालकांच्या डोळ्यांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया लेझर मशीनद्वारे नुकतीच यशस्वी पार पडली. याबाबतची माहिती नेत्र सर्जन डॉक्टर शुभांगी आंबेडकर यांनी दिली आहे. तर बालकांवर अशा प्रकारची शस्त्रक्रिया करणे अत्यंत जोखमीचं काम होतं. मात्र त्या रुग्णालयाने यशस्वी केल्यामुळे बालकांना नवी दृष्टी तर पालकांना फार मोठा दिलासा मिळाला आहे. मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर शुभांगी आंबेडकर, भूलतज्ज्ञ डॉक्टर रुपाली यादव, डॉक्टर राहुल गुरव, रेश्मा पवार, ज्योती गरड, नम्रता काशीद, मिलिंद दौंडे, दिगंबर मामा यांनी परिश्रम घेतले. तर ठाणे सिव्हिल रुग्णालयात रुग्णांवर उपचार करण्यासाठी अत्याधुनिक उपकरणे आहेत. त्यामुळे आता कठीण शस्त्रक्रिया रुग्णालयातच होत आहे. या दोनही मुलांच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली असून या शस्त्रक्रियेमुळे चांगली दृष्टी येईल आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया वेळेत करणं खूप महत्त्वाचं असतं, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे.
दोघांच्या रिस्की सर्जरी होत्या थोड्याशा, परंतु आमच्या डॉक्टर, आमच्याकडे लेझर मशीन्स आहेत, फेको आहे. अतिशय अद्ययावत रुग्ण टेम्पररी हॉस्पिटल जरी असलं तर आमच्याकडे अद्ययावत मशिनरीज अवेलेबल आहेत. तर ऑपरेट केलं आमच्या डॉक्टरांनी, आम्ही सगळ्यांनी बसून, अनस्थिया फिटनेस वगैरे असतील, आमच्या डॉक्टर आंबाडीकर मॅडम जे ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट आहेत, सिनियर ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट, त्यांनी सांगितलं आपण इकडे करूया आणि आम्ही केलं. सर्जरी सक्सेसफुल झालं आहे. दोघांना छानपैकी दिसायला लागलं आहे. आता त्यांना आम्ही डिस्चार्ज करतो आहे. एकच सांगणं आहे सगळ्यांना की सिव्हिल हॉस्पिटल जर टेम्पररी जागेवर शिफ्ट झालं आहे तरी कुठल्याही सर्व्हिसेस आपण इथे बंद केलेलं नाही. इथेही सगळे मॉडर्न इक्विपमेंट असतील, मॉडर्न ओ टी असतील, सगळे साहित्य इकडे आपण आणून ठेवलेले आहेत आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे ही सगळ्यांना एक आव्हान पण करतो.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.